उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर त्याच माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज या धर्मनाथाच्या भूमीत वाड्यात प्रचार सभेसाठी उपस्थित असणारे खेड तालुक्याचे भाग्यविधाते आमदार दिलीपराव मोहिते पाटील, शिरूर तालुक्याचे माजी आमदार अशोक बापू पवार, तालुका अध्यक्ष कैलासरावजी सांडभोर, आमचे मामा बाळासाहेब ठाकूर, बाबा राक्षे, अरुणभाऊ चांभारे, शामराव वाळुंज, काळूराम सुपे, माझे मित्र पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे नगरसेवक श्यामण्णा लांडे, सुरेश शिंदे, सुगंधाताई शिंदे, रघुनाथजी लांडगे, लक्ष्मणजी खानविलकर, लक्ष्मणराव तिटकोर, दत्तूशेठ लांडगे, महेशजी नेहरे, शिवाजी मोरे, कैलासजी हुंडारे, शिवाजी वाळुंज, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, सर्व जिल्हा परिषद आजी माजी सदस्य, पंचायत समिती आजी माजी सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समिती आजी माजी सदस्य आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 15 वर्षांची उपेक्षा, 15 वर्षांची अवहेलना आणि 15 वर्षांच्या दुर्लक्षाचा 29 तारखेला वचपा काढण्यासाठी आतुर असलेले तुम्ही सगळेजण. मगाशी सुरुवातीला नावं घेताना बडे दिलवाला पहलवान ज्यांची माझ्या मनात ओळख झालेली आहे ते मंगलदासजी बांदल, त्यांनी सांगताना सांगितलं की डॉक्टर आता इंजेक्शन द्यायची वेळ आलेली आहे. पण पैलवान जेव्हा प्रॅक्टिस करत होतो तेव्हा इंजेक्शनवर माझा भरोसा नव्हता. आपली सवय एकच आहे, बघायचं बघायचं नाही तर डायरेक्ट ऑपरेशन. घोडा मैदान जवळ आहे, अजून बघू द्या. खरंच बघतोय पैलवान मी, एखाद्या भागाचं 15 वर्ष लोकप्रतिनिधित्व केल्यानंतरही जवळपास एवढं अनुभवी व्यक्तिमत्व असतानाही एकीकडे सांगतात माझं वय आहे, एकीकडे सांगतात मला अनुभव आहे, एकीकडे सांगतात माझा जगात उद्योग आहे, अशी असणारी माणसं किती खालच्या पातळीवर येतात, ती कुठपर्यंत खालच्या पातळीवर येणार आहेत हे एकदा बघू द्या. घोडा मैदान जवळ आहे, ऑपरेशन कधी करायचं ते ठरवू आणि एकदा डायरेक्ट ऑपरेशन करून टाकू.
कारण त्यांना कळून चुकलंय पैलवान, आणि हे होणार हो. हे होणार, वैयक्तिक टीका होणार, वैयक्तिक टीका करावी लागणार, कारण त्यांना आता कळून चुकलंय. मगाशी दिलीप अण्णांनी त्यांच्या भाषणात जे सांगितलं की इथून मागे जे निवडणुका होत्या त्या निवडणुका आणि यावेळची निवडणूक याच्यामध्ये खरोखर फरक आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हे सगळे जे शिलेदार आहेत हे एकजुटीनं एकमुठीनं आदरणीय पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी सगळेजण सरसावलेत आणि विरोधकांना कळून चुकलंय यावेळची निवडणूक ही पंक्तीला बुंदी वाढण्या एवढी सोपी राहिलेली नाही. यावेळची निवडणूक अशी झाली की आता पंक्तीला बुंदी वाढायला माणूस आला तर त्याला विचारलं जातं, अरे बाबा पंचवार्षिक निवडणुकीच्या आधी पंक्तीला बुंदी वाढायला येतो, 5 वर्षात माझ्या पानात विकास वाढायचा होतास रे, त्या विकासाची वाट बघत होतो. एक साधं उदाहरण देतो. आता दिलीप अण्णांनी त्यांच्या भाषणात उल्लेख केला, गेल्या पंचवार्षिक मध्ये असे किती 10 लाखाचा निधी, एकूण 15 वर्षात 10 लाखाचा निधी. आता खासदारकीला निधी किती असतो? खासदाराचा निधी दरवर्षी असतो 5 कोटी, म्हणजे 5 वर्षांचा निधी झाला 25 कोटी, 3 टर्म झाला म्हणजे 75 कोटी. 75 कोटी खासदार निधीपैकी तुमच्या वाट्याला किती आला माझ्या भावांनो? 10 लाख रुपये तुमच्या वाट्याला आले, संपूर्ण गावाच्या वाट्याला. आता हे होत असताना नेमकं काय करायचं? वैयक्तिक टीका का करत नाही याची काही फार महत्वाची कारण आहेत. कारण वैयक्तिक टीका करून कुणाला तरी शिव्या घालून प्रश्न सुटत नाही, कुणाला तरी शिव्या घालून तुमच्या माझ्या घरातल्या तरुणांचं भवितव्य बदलता येत नाही. तेवढा पुरता मोबाईलमध्ये एखादा व्हिडिओ येतो, मोबाईलमध्ये एखादी कमेंट येते, तेवढ्या पुरतं हसू येतं, पण मोबाईल मधल्या कमेंटवर हसल्यानंतर जर तुमचं पोट भरणार असेल तर त्या मोबाईलच्या कमेंटला महत्व द्या. कारण मोबाईलच्या कमेंटने, मोबाईलमध्ये आलेल्या व्हिडिओने, दुसऱ्यावर केलेल्या टीकेने आपलं पोट कधीच भरत नाही, याचा एक विचार करा. साधा आता खेड तालुक्यात आलो, खेड तालुक्यात आल्यानंतर एका फार महत्वाच्या मुद्द्याला स्पर्श करतो. मगाशी दिलीप अण्णा बोलताना बोलले, विमानतळ या एका विषयावरून मारलेल्या कोलांटुड्या या तालुक्याला सगळ्यात जास्त पाहिल्यात, ऐकल्यात, पाहिल्यात. हा, पेपरमध्ये आलेल्या बातम्यांच्या आधारे बोलतो, कोणावरही उठसूट आरोप करणार नाही. पेपरमध्ये आलेल्या बातम्यांच्या आधारे एक गडी एक दिवस म्हणतो काही झालं तरी 1 इंच जमीन देणार नाही, दुसऱ्या दिवशी म्हणतो माझा याच्यात काही हात नाही, तिसऱ्या दिवशी म्हणतो एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाने ही जागा सँक्शनच केली नाही, आणि त्यामध्ये एकूण 4 जागांचे सर्वे झालेले असताना एकाच जागेचा रिपोर्ट फक्त समोर आणला जातो. वस्तुस्थिती काय?
जेव्हा एक आंतरराष्ट्रीय विमानतळ होतं तेव्हा जवळपास 1.25 लाख नोकऱ्यांची संधी त्या आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या माध्यमातून उपलब्ध होते. आता एक साधा विचार करा, एखादा माणूस त्याच्या अदूरदृष्टीपणामुळे, त्याच्या कोत्या स्वभावामुळे त्याच्या भागाचं, त्याच्या परिसराचं किती मोठं नुकसान करू शकतो याचा विचार करा. अगदी साधी नोकरी समजू आपण, एक अगदी साधी नोकरी असेल ज्या नोकरीमध्ये पगार असेल एखाद्या पोराला मिळणार होता 15,000 रुपये. 15,000 रुपये त्या पोराला पगार मिळणार होता, म्हणजे वर्षाचं उत्पन्न त्याचं किती झालं? 1,80,000 रुपये त्या बाबाच्या घरात वर्षाला जाणार होते, बरोबर? 1,80,000 वर्षाला जाणार होते. जेव्हा तुम्ही 10 वर्षाचा विचार करता तेव्हा 10 वर्षात त्या पोराच्या घरात प्रमोशन बिमोशन सगळं सोडून त्या 18 लाख रुपये जाणार होते. असे 18 लाख रुपये, अगदी सर्वसामान्य नोकरीचं उदाहरण देऊन सांगतोय मी, एका घरातला एका कुटुंबात येणारे 18 लाख रुपये फक्त तुमच्या एका चुकीच्या निर्णयामुळे थांबले. या 18 लाखाला जेव्हा तुम्ही 1.25 लाख नोकऱ्यांनी गुणता तेव्हा जवळपास 225 कोटी रुपये या मतदारसंघातल्या प्रत्येक घरात येण्यापासून तुमच्या केवळ चुकीच्या निर्णयामुळे राहिले. याचं पाप कोणी फेडायचं? हे किती मोठं पाप आहे. आपण फक्त रडत बसतो, आपण फक्त म्हणत बसतो एवढा निधी दिलेला आहे, तेवढा निधी दिला नाही. एका लोकप्रतिनिधीचा निर्णय, एका संसदेत प्रतिनिधित्व करणाऱ्या माणसाचा निर्णय हा संपूर्ण मतदारसंघातल्या कित्येक लोकांचं नशीब पालटवू शकतो. फक्त त्यावेळी ते नशीब पालटवण्यासाठी प्रश्न सोडवण्याची धमक असावी लागते. फक्त निवडणुकीच्या आधी येऊन चेहरा दाखवायचा आणि माझ्या पत्रकार बांधवांना आवर्जून सांगायचं की पत्रकार बांधवांनो, माझा बघा किती जनसंपर्क आहे. ही गोष्ट आणि ही मेख कुठंतरी तोडायची वेळ आली. अनेक बैलगाडा मालक मगाशी धर्मनाथाच्या मंदिरात गेल्यानंतर मला सांगितल्यानंतर आवर्जून मला तुम्ही जे सांगितलं ते सांगताना तुमचा आवाज जो किनरा झाला त्या आवाजातलं सर इथं काळजापर्यंत पोहोचला की इकडं पलीकडं घाट आहे, पर आता बंद आहे. माझ्या आजोबांचा बैलगाडा होता भागोजी सभाजी कोल्हे. मगाच्या अण्णांनी सांगितलं गाड्याच्या मागं पळायचं म्हणजे गाड्याच्या वळी बैल सजल्यानंतर बैलावर भंडारा टाकल्यानंतर तो भंडारा आपल्या अंगावर पडला का कृतकृत्य वाटतंय. हे लहानपणापासून बघत आलो होतो. त्यामुळे तुम्ही जे म्हणाला त्यातली दुसरी महत्वाची गोष्ट, बैलगाडा शर्यतीचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्या या भागातल्या सगळ्या जत्रांचा एकदा विचार करा, एकदा सगळ्या जत्रांचा विचार करा. ज्या जत्रा चालायच्या, 3 दिवस चालायच्या, 4 दिवस चालायच्या. काल माझ्या टीव्हीवरच्या मुलाखतीत पण बोललो, आमच्याकडे राजुरीच्या उंच खडकची जत्रा 3 दिवस चालायची, 2 दिवस गाड्या चालायची, 1 दिवस हगामा चालायचा. आता एका दिवसावर जत्रा आटोपली. जेव्हा एका दिवसावर जत्रा आटोपली तेव्हा काय होतं? फक्त बैलगाडा मालकांची निराशा होते? असं नाही होत. या ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्याचं फार मोठं काम या जत्रांमधून होतं. मग सरबताची गाडी टाकणारा माझा एखादा भाऊ असेल, वडापावची गाडी टाकणारा माझा एक भाऊ असेल, कपड्यांचा माझा व्यापारी असेल, या सगळ्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्याचं काम आणि त्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा मजबूत ठेवण्याचं काम या जत्रा यात्रांच्या माध्यमातून होत होतं. आणि त्याचा एक फार महत्वाचा दुवा होता तो बैलगाडा शर्यत. आणि म्हणून जेव्हा ग्रामीण अर्थव्यवस्था ही टिकायला पाहिजे, तर हे सांगणार कोण? मत मागायला आल्यानंतर जरूर विचारा. लोकसभा टीव्ही नावाचा टीव्ही आहे, वेबसाईटवर सगळे प्रश्न उपलब्ध आहेत. मगाशी अशोक बापूंना सांगताना मी सांगितलं एक प्रश्न, प्रत्येक वेळी सांगितलं जातं मी इथं निधी दिला, मी तिथं निधी दिला. ज्या माणसानी 15 वर्ष या भागाचं तुमच्या प्रतिनिधित्व केलंय त्या माणसाची वेबसाईटवर असलेली माहिती तुम्हाला सांगतो. एका वर्षाला 5 कोटी निधी, 5 वर्षांचा 25 कोटी निधी, मागच्या 5 वर्षातला 8.5 कोटी रुपयांचा निधी हा तुमच्या लोकप्रतिनिधीला वापरताच आलेला नाही. तो निधी न वापरल्यामुळे परत गेलाय. सुटले होते वाड्याचे सगळे प्रश्न, सुटले होते मतदारसंघातले सगळे प्रश्न. जर प्रश्न सगळे सुटले नव्हते तरी सुद्धा खाली राज्यात सरकार यांचं, वर केंद्रात सरकार यांचं, आणि तरी सुद्धा 8.5 कोटी रुपयाचा निधी हा परत जातो. ही मतं मागायला आल्यानंतर आवर्जून विचारा. आणि म्हणून सांगतो नेमकं काय करायचंय आपल्याला. टीका करण्यापेक्षा वस्तुस्थिती सांगण्याचं मी काम केलं आणि यामध्ये वैयक्तिक कुठेही नाही, जी कर्तव्य आहेत त्या कर्तव्यामध्ये जर एखादा माणूस कमी पडत असेल तर त्याला जागा करून देणं हे माझं कर्तव्य आहे असं मी समजतो. आता एका नवीन पुडी सोडली जाते बाजारात, अमोल कोल्हे खासदार झाला तर त्याला तुम्ही कुठं भेटणार? ऐकलं ना? आले कानावर? आले कानावर? परत कोण बोललं तर आधी अभिनंदनाबद्दल धन्यवाद करा का त्यांनी मान्य केलंय अमोल कोल्हे खासदार होणार. पण जर तुम्ही मान्यच केलं नसतं अमोल कोल्हे खासदार होणार तर त्याला भेटायचं कुठं हा प्रश्नच आला नसता.
म्हणजे आधी तुम्ही मान्य केले अमोल कोल्हे खासदार होणार, याबद्दल त्यांच्या मनापासून मी आभार मानतो. कारण त्यांना कळले, प्रत्येक तालुक्यात फिरतोय, प्रत्येक तालुक्यात फिरत असताना मायबाप जनता जनार्दनानं जो काही निर्णय घेतलाय, माझ्या माता भगिनीच्या उत्साहाने येतात. प्रत्येक ठिकाणी आम्ही जातो, आम्ही गेल्यानंतर दिलीप अण्णा मला सांगतात, कपाळाला कुंकू नाही, मळवट भरलाय तुमचा. कारण हा माता भगिनींचा माझा उत्साह आहे, हा माझ्या माता भगिनींचा विश्वास आहे की हे पोरग, हे लेकरू दिला शब्द खरा करणार, हा माझ्या माता भगिनींचा विश्वास आहे, तो माझ्या कपाळावर कायम दिसत राहतो. आता त्यांनी सांगितलं खासदार तर होणार, खासदार तर होणार म्हटल्यानंतर कुठं भेटणार याचं एक उत्तर देऊन ठेवतो. मी आधीच सांगितलं, स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेतून संभाजी महाराजांचा इतिहास पूर्णपणे सांगून झाल्यानंतर अमोल कोल्हे मालिका विश्वातून निवृत्ती घेणार. 15 वर्ष तुमचं प्रतिनिधित्व करणाऱ्या माणसाने कधी सांगितलं मी माझी कंपनी बंद करणार? अरे कालचा पोरगा पठ्ठ्या तुम्हाला सांगतोय, चला मालिका विश्वाला निवृत्ती घेतो आणि तुमच्या सेवेसाठी हजर राहतो. त्याच्या पलीकडे जाऊन प्रत्येक विधानसभा क्षेत्रात, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी ही वेगळी जनसंपर्क कार्यालय असतील. म्हणजे तुम्हाला कुठेही दरबारात जायची गरज नाही, पण प्रत्येक तालुक्यात वेगळी जनसंपर्क कार्यालय असतील. शिक्षण, आरोग्य, रोजगार, प्रशासन या चारही विभागांमधली माणसं, या चार विभागांसंदर्भातला तुमचा कोणताही जो प्रश्न असेल तो प्रश्न सोडवण्यासाठी कायम तत्पर असतील. आणि त्यांच्या माध्यमातून मी प्रत्यक्ष असताना जेव्हा मी इतर दुसऱ्या कुठल्या विधानसभा क्षेत्रात असेल, समजा मी असेल भोसरीमध्ये आणि खेडमधलं काम आहे, खेडमधल्या माणसाला विनाकारण भोसरीपर्यंत यायची गरज नाही, त्याचं काम खेडमधलं जनसंपर्क कार्यालय सोडवेल. त्यामुळे इथून पुढे कुठंतरी कोणाच्या तरी बंगल्यावर जाऊन दरबारात बसायची गरज पडणार नाही, तर तुमचा लोकप्रतिनिधी तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्यापर्यंत येईल याची हमी देण्यासाठी आलो. खूप कामं करायची, कारण 15 वर्षात काहीच घडलं नाही. 15 वर्षात या शिरूर लोकसभा मतदारसंघाला मगाशी अण्णांनी सांगताना सांगितलं की जिजाऊ मासाहेबांचा पदस्पर्श इथल्या लांडगेवाडीला झालेला आहे. या 15 वर्षात या शिरूर लोकसभा मतदारसंघात जुन्नर तालुक्यात शिवनेरी असेल, इकडे वढू तुळापूर असेल, बलिदान तीर्थ एक प्रेरणास्थान आहे. ही दोन प्रेरणास्थान आहेत हिंदुस्थानची. या दोन प्रेरणास्थानांना राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा देणं, शिवनेरीला राष्ट्रीय संरक्षित स्मारक एवढाच दर्जा आहे, पण तिथं शिवसृष्टी नाही, वढू तुळापूरला शंभू सृष्टी नाही. हे असताना ही वेगवेगळी भीमाशंकर असेल, लेण्याद्री असेल, ओझर असेल, थेऊर असेल, रांजणगाव असेल, या सगळ्या ठिकाणी ही भक्तीची स्थानं आहेत. आळंदीची माऊलींची संजीवन समाधी आहे. तेव्हा भक्ती आणि शक्तीचा एक अनोखा संगम, भक्ती आणि शक्तीचा एक अनोखा संगम या मतदारसंघात आहे. तिकडे शिवनेरी, इकडे वडू तुळापूर मध्ये हुतात्मा राजगुरूंचं हुतात्मा स्मारक, हे हुतात्मा राजगुरूंचं स्मारक ही शक्तीची प्रतीक आहेत. आणि भक्तीची प्रतीक जर बघाल तर अष्टविनायकातले चार गणपती आहेत, भीमाशंकर आहे, ही भक्तीची प्रतीक आहेत. आणि या संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघाला आपल्याला भक्ती शक्ती पर्यटन कॉरिडॉर म्हणून डेव्हलप करायचं. हा भक्ती शक्ती पर्यटन कॉरिडॉर जेव्हा डेव्हलप होईल तेव्हा सर्वसामान्य तरुणाच्या हाताला हक्काचा रोजगार मिळेल, स्वाभिमान मिळेल, पर्यटनाला चालना मिळेल, छोट्या छोट्या उद्योगांना चालना मिळेल. हे होत असताना आपल्या संस्कृतीचं जतन होईल, आपल्या इतिहासाचं अभिमान ताठ मानेनं सांगता येईल. यामध्ये गडकिल्ल्यांचं संवर्धन असेल, इकडे पश्चिम पट्ट्यामध्ये पुढे सगळ्या वाड्या वस्त्या, त्या वाड्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणावर माझा आदिवासी बांधव राहतो. या आदिवासी बांधवांच्या दृष्टीने दोन फार महत्वाच्या गोष्टी होणं गरजेचं आहे. या दोन फार महत्वाच्या गोष्टी म्हणजे नॅशनल स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून यामध्ये अनेक होतकरी क्रीडापटू आहेत. कारण माणूस जेव्हा जेव्हा प्रतिकूल परिस्थितीत राहतो तेव्हा तेव्हा निसर्ग त्याच्या शरीराची रचना ही फार वेगळ्या पद्धतीनं आणि फार असामान्य अशी करतो. म्हणजे आज तुम्ही झारखंडच्या भागातले अनेक खेळाडू बघितलेत तर यांना घडवण्याची जी प्रक्रिया आहे, ही खेळाडू घडवण्याची प्रक्रिया नॅशनल स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून ही स्पोर्ट्स सेंटर, ही क्रीडा संकुल या भागात निर्माण झाली पाहिजे. विशेषतः या भागात असलेल्या माता माऊल्यांच्या आरोग्याच्या सुविधांचा विचार केला पाहिजे. यामध्ये प्राथमिक आरोग्य असेल, आजही अनेक ठिकाणी हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असतं, अनिमिया.